आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय पोशेट्टीवार सर आपणास माहिती सांगतायत.
विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. आजचा जो दिवस आहे हा संविधान दिन म्हणून आपण साजरा करत असतो. या दिवसाचं जे महत्व आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने आजपासून तर 26 जानेवारी पर्यंत दररोज संविधानाचं महत्व तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून समजून द्यायचं आहे. त्यामुळे आज 26 नोव्हेंबर आहे. आजचा दिवस संविधान दिन म्हणून आहे आणि हा 26 नोव्हेंबर हा दिवस भारतभर संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या संविधान दिनाला राष्ट्रीय विधी दिन असेही म्हणतात. याचं महत्व असं आहे की 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाच्या संविधान सभेने राज्यघटना स्वीकारलेली होती आणि म्हणून हा दिवस, या दिवशी संविधान पूर्णपणे तयार झालं आणि म्हणून आज आपण या लोकशाहीच्या देशामध्ये 26 नोव्हेंबर 1949 ला संविधान पूर्ण तयार झालं आणि 26 जानेवारी 1950 ला खऱ्या अर्थाने राज्यघटना आपल्या देशाला लागू झाली. संविधान म्हणजेच राज्यघटना. आपला भारत जो देश आहे हा लोकशाहीचा देश आहे. या देशाने जी कारभार आहे हा लोकशाही पद्धतीने चालत असतो. त्यामुळे कुठलेतरी नियम असावे म्हणून राज्यघटना तयार करण्यात आली होती आणि 26 जानेवारी 1950 पासून खऱ्या अर्थाने नियमाने, राज्यघटनेने आणि संविधानाने आपला देश चालू लागलेला आहे. संविधानानं आपल्याला फार महत्वाचं काम करून दिलेलं आहे. ढाल म्हणून आपल्याला काही हक्क बहाल करण्यात आलेले आहे, काही मूलभूत कर्तव्य सुद्धा दिलेले आहे, जबाबदाऱ्या सुद्धा आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून जरी आपला देश 15 ऑगस्ट 1947 ला जरी देश स्वतंत्र झाला तरी सुद्धा तेव्हा आपल्याजवळ संविधान नव्हते आणि म्हणून संविधानाशिवाय आपल्याला देश चालवता येत नाही म्हणून संविधान सभेची स्थापना करण्यात आली होती. पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, श्यामाप्रसाद मुखर्जी, मौलाना अब्दुल कलाम आझाद हे नेते या बैठकीचे प्रमुख सदस्य होते. डॉक्टर भीमराव आंबेडकर हे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असेही म्हटले जाते. संविधान तयार करण्याकरिता 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले होते आणि 26 नोव्हेंबर म्हणजे आजची तारीख सुद्धा 26 नोव्हेंबर आहे, तर 1949 रोजी पूर्ण होऊन त्याचा स्वीकार करण्यात आला होता. आणि एक वर्षांनी म्हणजे 26 जानेवारी 1950 पासून हे संविधान आपल्याला लागू झालं आणि तेव्हापासून आपण या ठिकाणी संविधानाप्रमाणे जीवन जगत आहोत. असं या आजच्या दिवसाचं महत्व आहे. आणि लक्षामध्ये तर आपण दररोज प्रार्थनेमध्ये संविधानाचं वाचन करीत असतो, माहित आहे, परंतु आज तुम्हाला या दिवसाचं सुद्धा महत्व समजलेलं आहे. तर त्या निमित्ताने आपण काही विद्यार्थी संविधानाचं वाचन करणार आहे, त्याबाबत तुम्हाला म्हणायचे आहे आणि पुढील सूचना आपले करते.
सर्व विद्यार्थ्यांनी आपले हात समोर करायचे आहेत आणि संविधान वाचन सर्वांनी सामूहिक घ्यायचं आहे.
एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही राज्य घडविण्याचा
भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या संरक्षण करण्याची बद्धता लौकिक संकल्पपूर्वक करून आजच्या विधानसभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1950 रोजी याद्वारे हे सरकार अधिकृत आणि करून स्वराज्याचा अंमल करेल.
यांच्या चला, ठीक आहे, ठेवून द्या आता पुस्तक.